विरोधकांचं पत्र केवळ बातम्यांच्या आधारावर लिहिलेलं, आमचं म्हणणं विरोधकांनी ऐकलंच नाही. पत्रकार परिषदेतून मुख्यमंत्र्यांचा विरोधकांवर निशाणा. आमदारांची संख्या कमी आणि पत्राची पानं जास्त, विरोधकांच्या पत्राची Eknath Shinde ंनी उडवली खिल्ली. ठाकरे गटाच्या नेत्यांचे आनंद दिघेंना अभिवादन. शिवसैनिकांची ठाकरे गटाविरोधात जोरदार घोषणाबाजी. ठाण्यात काही काळ तणावाचं वातावरण. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना सापत्न वागणूक, म्हणूनच चहापानावरती आमचा बहिष्कार. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंची सत्ताधाऱ्यांवरती टीका. धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार. करुणा मुंडे शर्मांची फेसबुक पोस्ट चर्चेत. Ajit Pawar राजीनामा घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढणाऱ्याचा फोटो समोर, छेड काढणारा शिवसेनेचा कार्यकर्ता असल्याची माहिती. एकनाथ शिंदेसोबत पियुष मोरेचे फोटो असल्यानं एकच खळबळ. मुलीची छेड काढणाऱ्याला रक्षा खडसेंनी झापलं. आरोपीसोबतची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांमध्ये व्हायरल. शिंदेंनी केली अमित शहांकडे फडणवीसांची तक्रार. खासदार संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट.